आमका शूटिंग काढूची, शूटिंग चालू आमची. पाया पड, माझ्या पाया पडा धावता तिथे.
तो तोंड टाकय मरे.
हा लाईट वाला तोंड हागे चावला कोणतरी बाजून.
म्हणते जड भरपूर आहे काय?
अरे मारणाचो जडा.
होय मा.
चौकात रुपये चौकात.
मित्रांनो नमस्कार. आज आहे आमच्या गावातील 11 दिवसाच्या गणपतींचे विसर्जन. तर हे बघा, गणपती विसर्जनासाठी यायला सुरुवात झालेली आहे.
हे तो मालक घ्या मरे. गुजरातच्या माणसाचा घ्या बुवा.
पैसे पैसे ना, फुकट दर्शन. आमका शूटिंग काढूची, शूटिंग चालू आमची. पाया पड, माझ्या पाया पडा धावता तिथे.
तो तोंड टाकय मरे.
हा लाईट वाला तोंड हागे चावला कोणतरी बाजून.
यातील बहुतांश गणपती हे आमच्या गावातील सावंतांची टीम या वाडीतील आहेत, जे आता विसर्जनासाठी आलेले आहेत.
बघ, हात दाखव, हात दाखव.
तर या ठिकाणी पाहू शकता, आमच्या गावातील वडाची टीम या वाडीतील गणपती आता विसर्जनासाठी येत आहे.
<laughs> म्हणते जड भरपूर आहे काय?
अरे मारणाचो जडा.
होय मा.
पाच. पाण्यात घालेले आहे.
कापूर आहे तुझ्याकडे?
चौकात रुपये चौकात. हे बाटकडे कुठं कुठं?
आणि मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आमच्याच गावातील कालवणकरवाडी येथील गणपती देखील विसर्जनासाठी आलेले आहेत.
उत्सव मजेत?
मजेत वाटलं.
मजेत वाटलं. नाचतो मा?
होय होता.
<laughs>
किती आहे? हो, येतो येतोय.
आता परत ना दिसत.
काय बघतो?
बघूकच चुकला. हा, तुझं नाचच बघू चुकलो. आणि
मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता खास पुण्यावरून आमचे मित्र श्री भूषण पाटील हे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपल्या फॅमिलीसह कोकणातील या गणेशोत्सवासाठी उपस्थित आहेत.
आम्ही दरवर्षीप्रमाणे आमचे सुदाम भाऊ मोरे, प्रकाश भाऊ मोरे यांच्या घरी दरवर्षी गणपतीला येतो असतो आणि ह्या वर्षी पण मी तिसरं वर्ष पूर्ण केलेलं आहे. असंच सगळ्यांचं प्रेम असू द्या आणि आमचं पण सगळ्यांवर प्रेम असत राहू. धन्यवाद.
तुम्ही पण असे दरवर्षी येत राहा.
येऊ, नक्की येऊ, नक्की येऊ.
उभे करू घडे गणपती.
इकडे बघ, इकडे बघ. ए होय दादा, कोणते इकडे बघ. <laughs> अरे बघता का बघ.